पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र
भगवान की जय, कपिवर्य हनुमान की जय, महाराज की जय।
श्री गुरु मोतीराम 70 का? हरी। श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री गुरुवे नमः, श्री सरस्वते नमः।
नमः।
अहंता न साधे स्वामी कार्य, हंतेने साधन हत होय।
होय।
हंता व्यसन लाहे, निंदे होय हंता।
हंता। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं करुणारूपं करुणं करन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। तयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। भगवान प्रभू रामचंद्र चरणी नमस्कार करून, बजरंगबली हनुमंतरायाच्या चरणी नमस्कार करून आणि बसलेले माझे श्रोते सज्जन मायबापांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून कथेचा विषय, चौथ्या अध्यायाची सेवा जवळपास अर्धी झालेली आहे आणि ही सेवा आमच्या ग्रामस्थाच्या वतीने आमच्याकडे आलेली आहे. प्रभूच्या चरणी नमस्कार करून जसे जमन तसे सांगू. मौजे मुक्कामी वानेगाव सत्याई देवी माता, माता सत्याई देवी यांच्या सोहळा आणि त्यामध्ये लक्ष्मण शक्तीचा सोहळा असं ग्रामस्थाच्या वतीने ठेवलेलं आहे. आतापर्यंत गोड श्रोते होऊन गेलेत. आताच आमच्या अगोदरचे महाराज साळकर गोड त्याने चिंतन केलेलं आहे. एकच गंमत अशी आहे, माणसाच्या ठिकाणी अहंकार किंवा अभिमान होता कामा नये. सांगितलं महाराजांना वही, तिळभर जरी अभिमान देवाला, पृथ्वीचा भार देवाला सहन झाला, पण तिळभर अभिमान सहन होत नाही. ही शोकांतिका आहे, ही श्रोत्याला, वक्त्याला सूचना आहे. म्हणून आता हीच वहीच आलेली आहे, अहंकाराचा वारा न लागो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. म्हणून ह्या दोन गोष्टीपासून साधूंना अंतर राहणं फार गरजेचं आहे. म्हणून हनुमंतराय म्हणले, प्रभूच्या समोर मला अहंकार आला, मरा आला तर आला बरं का, पण आज इथून पुढे तरी कोणाला येऊ बरं का. पुढच्याला सूचना दिलेली आहे. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नासा विषयांचा. प्रभूच्या चरणी मला अहंकार आला, अहंकार आल्यामुळे मला वेड लागलेला आहे आणि माझं कार्य सिद्धीला जाणार नाही, अशी हनुमंतरायाला खंत वाटलेली आहे.
अहंता नोहे चित्तशुद्धी, अहंता नोहे साधन सिद्धी, अहंता नोहे सत्वशुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातक.
अहंतेने चित्त शुद्ध होत नाही आणि चित्त शुद्ध नसेल तर ती भक्ती काम देत नाही. तैसे चित्त शुद्ध नाही, हे की नाही? मग तेथे बोध करील काही महाराज. तुका म्हणे चित्त करावे निर्मळ आणि येऊने गोपाळ. परमार्थ हा चित्तावर अवलंबून आहे, परमार्थ हे अंतःकरणावर अवलंबून आहे. बरं काय, माणसाला ज्ञान संपादन करायचं असेल तर बुद्धी लागत असते मायबाप. बरं काय, आणि देव प्रसन्न करून घ्यायचा असेल त्याच्यासाठी काय पाहिजे? अंतःकरण लागत असतो महाराज. अंतःकरणाशिवाय घेतो अंतरीची गोडी आणि पाहतो जोडी भावाची. याच्यासाठी अंतःकरण आणि आपलं मन, बुद्धी, चित्त हे अतिशय शुद्ध पाहिजे बरं काय. म्हणून हनुमंतराय म्हणू लागले, माझी चूक झालेली आहे, ते मला भोगावं लागलेलं आहे. केले कर्म झाले त्याची भोगा, उपजले मेले, अशी माझी अवस्था झालेली मारुतीराय बोलू लागलेले आहे.
ऐहिक सुख नोहे देख, आत्मा नोहे पारमार्थिक, अहंता भोगीजे नरक, अहंता घातक जगा
देख. जगा झाली. अहंतेमुळे चित्त शुद्ध होत नाही आणि अहंतेमुळे इहलोकातली प्राप्ती नाही, आणि तर परलोकातली प्राप्ती कुठे होईल? जेथे ऐनची धड नाही तेथे पलत्र करेल काही. अरे इथं धड असेल तर, म्हणून तर महाराज म्हणले ना, करा रे हरिभक्ती पुढे येईल कामा आणि सोडवेल यमापासून या. यमापासून सोडायचं असेल तर इथं शक्ती ऐकावं लागते मायबाप. बघा, आताच बरं काय, आमचे श्रोते मंडळी, आमचे लोक यालेत, चालेत, उठालेत, बसालेत, झोपालेत, यालेत, हे की नाही महाराज? खरी सेवा ही आहे. श्रवणे कीर्तने झाले ते पावन. पहिली भक्ती परमार्थाचा पाया असाल तर श्रवण भक्ती आहे. मग पुढचा विषय चार टप्पे असू द्या. म्हणून टक काढून बरं का, आता ह्याच्यानंतर कोण काय बोलतात, काय सांगतात, किती बरं काय ऐकायला, सर्व अंगाचे कान केले माझ्या मायबापानं. बघा, आणि जर तुम्हाला कथा कीर्तन ऐकायचं असेल तर आपणाला सर्व अंगाचे कान करावे लागतात.
परीक्षित राजानं ऐकिलं, कसं ऐकिलं? सर्व अंगाचे कान केले. भगवान गीता सांगू लागले अर्जुनाला कुरुक्षेत्रावर, कशी अर्जुनानं ऐकिली बरं का? नाही तर कसं आहे, भागवतामध्ये वही केली महाराजांना. कथे माझी बैसला दिसे परी कथे माझी मन नसे, चित्त धावे पिसे जैसे विक्षेप मिने पामरू. त्याला पामर म्हणले महाराज. जवळी नाही चित्त आणि काय मांडिलेसे प्रेत म्हणले महाराज. म्हणून परमार्थ करत असताना चित्त तुम्हाला जवळ तुमचे आहे म्हणून तुम्ही ऐकायलाच बरं काय. म्हणून मारुतराय म्हणले, जर तुम्हाला अहंकार जर झाला तर मला ते कामाला येत नाही. म्हणून तुम्हाला अंतःकरणातून भक्ती करायची असेल, मारुतराय काय बोलतात ऐका.
ते अहंता मी आपणा श्रीरामा सन्मुखेली जाण. तेणे लागवलो संपूर्ण औषधी तृषण नोहे मज.
मज. ती अहंता मी रामासमोर केली. जगाचा जो नित्यदाता, जगाचं भरण पोषण करणारा, कृत्रिम अकृत्रिम अन्यथा कृत्रिम त्या प्रभूची शक्ती, आणि मी त्याच्या समोर अहंकार बरं काय, अभिमान केला, अहंकार आला मला. आणि मी म्हणलो बरं काय, मी म्हणलं की सगळं गेलं बरं काय. काही माणसं व्यवहारात आहे बघा, आता आम्हाला घरला चहा प्यायला नाही लागले महाराज. पहिले खरंच घर नव्हते, खायलाच काही मिळत नव्हतं, घर कुठले बांधाव? पण आमची मंडळी म्हणते महाराज बघा, तर काय सांगा महाराज, पहिलं काहीच नव्हतं होय, काय झाले ते हे फक्त आमच्यामुळे झाले. बापू, त्या बापून जर जमीन तेव्हाच विकून खाल्ली असत, काय करणार होता तुम्ही? खरा मायबापाचा आपल्यावर उपकार आहे बरं का, वडिलांचा. म्हणून महाराज म्हणू लागले, मारुतराय म्हणतात, मी रामासमोर अहंता केली म्हणून मला ती जगाला घातक झाली आणि मला पण घातक झालेले, अशा प्रकारची सूचना देतात.
मरती हनुमान पामर, नेले औषधी संभार. द्वार.
वा, वा, वा.
पाले खावीर
मर्कट. बघा, माणसाला अपमान फार वाईट आहे. मारुतराय म्हणू लागले, एवढ्या लोकांदेखत मी म्हणलो औषधी आणतो, लक्ष्मणाला उठवितो, आणि आता मला औषधी सापडत नाही. आणि आता न सापडल्यामुळे मला रामाकडे जायला सुद्धा देखील लायकी राहिली नाही. बरं काय, बघा, माणूस जमिनीवर जर पडलं ना, गुडघे फुटू द्या, कपाळ फुटू द्या महाराज, ते ह्याच्याकडे बघत नाही, पण मी पडलो हे कोण बघितलंय का? आधी भोवताला बघतंय. मान भरा परी अपमान खोटा, आबरू जगाला जाऊ नको. बरं काय, माणसाला अपमान फार वाईट वाटतो बरं काय, आणि म्हणून अपमान झाल्याशी मान मिळत नाही, इतकं सत्य आहे महाराज. खोटं बोलत नाही तुम्हाला. ही आमची जोडी आहे की नाही, आमच्या गावातल्या म्हाताऱ्यानं आम्हाला दोन दोन वया वाचले, त्याच्या माघारी आले की, "ए, उठा आधी खाली" म्हणायचं.
अपमान वाटायचा महाराज, हे की नाही? आधी खडे खाल्ल्याशिवाय पुन्हा पेढे मिळत नाहीत बरं का. सत्य सांगतो बरं का तुम्हाला, खोटं नाही. सगळे आपली पाहुणे मंडळी आमच्या जवळचीच आहे. आम्हाला खाली हाकालायचं आणि त्याने वरी बसायचं. ज्याने त्या गावातून आमच्या निघून गेले तेव्हा आम्हाला सांगायला मिळालं. असे काही नमुने असतात बरं काय महाराज. म्हणून अपमान माणसाला वाटतो. तसे मारुतराय म्हणू लागले, मी जर सगळा डोंगर उचलून नेला तर लोक माझी निंदा करतील. अजून काय म्हणतात?
काय करू विचार करू आता, उपडोनी वनस्पती समजता.
समजता.
भारा बांधोनी नेता,
उपासता होईल. एवढा डोंगर जर उपटून नेला तर महाराज नेण्याची हनुमंतरायाची तयारी बरं काय महाराज. नेत नाही असं नाही, काहीही करतो बरं काय हनुमंतराया. का बघा, ज्ञानोबराची ओळी आहे. ज्ञानोबाराया म्हणतात, आईच्या पुण्याईने लेकरू शीलवान जन्माला येतो. आईचे पुण्य लागतं. बापाच्या पुण्याईने लेकरू विद्वान जन्माला येतो, बापाचं पुण्य. वंशाच्या पुण्याने उदार जन्माला येतो, वंशाचे पुण्य. आणि स्वतःच्याच पुण्याने रामायण सांगतो आणि ऐकतो बरं का. ह्याला स्वतःचं पुण्य लागतो बरं का, दुसऱ्याच पुण्यानं होऊ शकत नाही. म्हणून शिलवान लेकरू, माईचं लेकरू हनुमंतराय काय करणार नाही, चेंडू घेतल्यासारखं एवढा पर्वत घेऊन जाईल, पण ही मला आज्ञा नाही आणि मला अपमान होईल याच्यासाठी विचार करतात.
धाव पावगा श्रीरामा,
रामा,
माझा अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा,
सोडवी पासून या.
सर्वोत्तमा पाव वेगी.
बघा, माणसाला जर आपली चूक झाली तर ही देवापुढेच आपण कानाला हात लावून, आपण आता पंढरपूरला गेलो ना, कानाला हात लावून माणसं उड्या मारतात. कशामुळं? त्याला माहिती आहे आपल्याकडून काहीतरी चुकलेलं आहे. देवापुढे कान धरले म्हणजे देवापुढे दिलगिरी तयार करणं की देवाला क्षमा मागणं. म्हणून हनुमंतराय म्हणतात, एवढं घेऊन गेलो देवा तरी सगळं होईल, काही करता येईल, पण तुझी कृपा पाहिजे. म्हणून प्रभू रामचंद्र भगवान परमात्मा, आता तुमची माझ्यावर कृपा झाली पाहिजे, कारण का आता माझी चूक झालेली आहे. बघा, लेकराला भूक लागली तर त्याने आईकडे जावं लागतो का? आई त्याचं सर्वस्व आहे. भक्ताला संकट पडलं तर भक्ताने देवाकडे गेलं पाहिजे का? भक्ताचं देव सर्वस्व आहे, एकनिष्ठ आहे बरं काय. म्हणून आपण आपल्या भगवंतापुढे शरणागती केली पाहिजे. म्हणून महात्मा मारुतराय म्हणतात, भगवान परमात्मा आजान आम्ही तुझे लेकरे, तू सर्वांचा पिता.
देवा, तूच माझा मायबाप बरं का. तुका म्हणे आम्ही मागावी लढवाळी पुरवावी आळी, मायबाप तू आहेस आमचा. म्हणून का हनुमंतरायाने काय केलेलं आहे? देवापुढे दिलगिरी व्यक्त केली आणि शरणागत केलेली आहे.
मी तुझे निज बाळक, ज्ञान मुडाती मुसंक.
मुशंक.
क्षमा करोनी सकळीक, कृपावश करी मज.
करी मज. नेनते लेकरू आवडीचे नाते, बोले वचना ते आवडीने, नेनते लेकरू आवडीचे नाते. देवा, मी नेनता आहे बरं काय, आणि नेनतेपणाने काय कळत असतो महाराज बरं काय. म्हणून तू माझी आई, मी ओ तुझा ताना. भगवान परमात्मा माझ्या कृपा काय भगवान बोलू लागलेले मात्र.
ऐशी उत्कट चिंता करिता तया कपिनाथा, श्रीरामा आठवला चित्ता, बुद्धिदाता निज भक्ता.
निज भक्ता. बघाय, तुका म्हणे ब्रीद बांधला यासाठी आणि भक्ताशी संकष्टी रक्षावया. पण गंमत अशी आहे, आपल्या संकट पडल्यानंतर आपल्याला ती बुद्धी सुचली पाहिजे. बुद्धी सुचणं फार महत्वाचं बरं काय. हा, म्हणून ती बुद्धी सुचली पाहिजे. आता कोणाला हाक मारावं? आता दृष्टांत नाही सांगत तुम्हाला, भागवतामध्ये बी आहे, रामायणामध्ये बी आहे. एका पशुला कळालं, हत्तीला, ज्यावेळेस त्याला नकराने सागरामध्ये धरलं, त्यावेळेस कळालं की आता ब्रह्मांड चांगला कोणीतरी असला पाहिजे. म्हणजे कसं आहे, कर्ता असल्याशिवाय कार्य होऊ शकत नाही. आता वाणेगावकर मंडळींनी एवढं कार्य जे केले ना, हे कर्ता आहे ना, कर्ता असल्याशिवाय कार्य होऊ शकत नाही. कोणी केलं अंदाजा? एका हत्तीनं म्हणजे पशुने केलं आहे. पण शोकांतिका आहे, तुम्ही आम्ही अजून अंदाजा काढला नाही. हे कोण करीत असेल एवढं? हे की नाही महाराज? गंमत आहे बरं काय. म्हणून माझे हनुमंतराय म्हणतात, सगळं सर्व का बायदा भगवान परमात्मा जाणकार आहे, कर्ता करविता आहे, असा विचार मारुतीरायाने केलेला आहे.
जो काया वाचा मनेशी, शरण गे श्रीरामा
रामाशी.
क्षणार्धे सोडवी त्याशी, राम भक्ताशी.
हो.
कृपाळू.
नाथराय भागवत मध्ये गावबा महाराज म्हणतात आणि ज्ञानोबारायाने म्हणलेले बरं काय, भगवान परमात्माची शरणागती केली तर देव नक्की सोडल्याशिवाय राहत नाही. जो मज निघे अन्य नाही शरण, तयाचे मी निवारी जन्म मरण, या लागी शरणागता शरण मीच एकू.
बरं काय, शरणंगता वज्रपंजर. महाराज, आपण कोणालाही शरण जातो पण देवाला शरण जात नाहीत, लक्षात ठेवा, हे की नाही? पण तुकोबाराय म्हणतात, तुझ विना कोणा शरण जाऊ नारायणा, ऐसा न देखे मी कोणी. देवा, तुझी लायकी आहे म्हणून तुला मी शरण येतो, असा जगात कोणीच नाही. आणि खरंच नाही बरं काय. म्हणून भगवान हनुमंतराय म्हणतात, मी तुझी शरणागती केलेली आहे, आणि शरणागता तू बरं काय या ठिकाणी सांभाळ करतोस पक्का आम्हाला. मारुतीराय बोलू लागले.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन.
रघुनंदन.
तेणे होऊनी प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
बुद्धीची बुद्धी आपण, बुद्धीचा तो दाता, लक्ष्मीचा पती. महाराज, बुद्धी देणारा कोण आहे? भगवान परमात्मा आहे बरं का या ठिकाणी. म्हणून भगवंत पुढे हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ. तुकोबाराय ठिकाणी म्हणले, बुद्धी आहे पण दुर्बुद्धी ते मनान कदा न उपजो नारायणा. ऐसा बरं का देवा आता माझा ऐसे करी आणि तुझे पाय चित्ती धरी बरं का. विनाश काळे विपरीत बुद्धी, बुद्धी फार वाईट आहे महाराज. म्हणून अनंत बुद्धीचे तरंग, क्षणोक्षणा पालटीत रंग, धरू जाता संग तव तो होय बाधक बरं का. म्हणून बुद्धी फार वाईट आहे. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार एक वाचिक शब्द आहेत जे आपला प्रसन्नपणात घ्यावा लागतो, असे मारुतीराय बोलू लागलेले आहे.
गजेंद्र ग्राह्य धरिला असता संकटी स्मरला भगवंता, काकुलती उडी सत्वरता घालोनी
भगवंता. आली बघा वैती. भगवंता माझ्या बरं का गजेंद्राला पायाला पकडलं, पकडल्याबरोबर गजेंद्रावरी पाहिलं, तोंडामध्ये आपल्या फुल घेतलेलं आहे, सांडोनी समस्ताची आस. भागवतात वय पाहोनी वैकुंठीचा वास, राजी उचलोनी राजस पाव परेस मनवेगी. म्हणजे आपल्या सगळ्याच्या आशा सोडल्याशिवाय देव आपल्या हातात धरीत नाही, एवढं खरं आहे महाराज. एक तर प्रपंच होत आहे नाही तर परमार्थ होत आहे, दोन्ही होऊ शकत नाहीत. आमच्यासारख्या महाराज तुम्ही जर विचारलं, महाराज कसं व्हायलंय, आम्ही जर म्हणलं आमचं दोन्ही व्हायलंय, याला मूर्ख म्हणावं महाराज. कवाय लक्षात ठेवा, कोणतं एकच होतंय हे की नाही, दोन होऊ शकत नाहीत. दोन दोन तलवारी एका महिन्यात राहतात काय? राहू शकत नाहीत. म्हणून परमार्थ आणि प्रपंच समाधान करणारा ह्याला अवतारी पुरुष लागत असतो. म्हणून मारुतीराय म्हणतात, भगवान परमात्मा तुझे शरणागती केलेली आहे, तसं हातीने जसंच बरं का या ठिकाणी संकट आला तू धावला सोडवलं, तसल्या प्रकारे मला सोडवलं पाहिजे.
हनुमान अखंड नामधारक, नामे पावला रघुकुळ टिळक, कपीस बुद्धी स्फुरली चोख, सत्वर देख सरसावला.
सरसावला.
हनुमंतरायानं भगवंताचं चिंतन केलं. बघा, करिता आठव धावून या घाली कव कुठे न दिशे पाहताना उडी घाली. बरं, ज्या ज्या क्षणाला आपल्याला देवाचं चिंतन आठवण आली त्या क्षणामध्येच देव तिथं आहे. तिथं आहे म्हणल्या पाहिजे, इथं नाही काय हे की नाही? आमच्या माऊलीने सांगितलं तर तैसा हृदय माझी मी रामू असता सर्व सुखाचा रामू का भ्रांतीशी कामू विषयवरी. गोड सांगितलं आमच्या माऊलीने बरं काय. मला माहीत नाही तेवढ्या जवळ आहेत म्हणून. खूप ज्ञानोबरीच्या वया वापरल्या महाराज. खरं संप्रदाय हेच आहे. म्हणून कुठलं काय सोंगढोंग सांगण्यापेक्षा होईन थोडं शास्त्रयुक्त अशा प्रकारे बोलावं. आमच्या बाबुराव आता त्या ठिकाणी म्हणलेलं आहे, इतराच्या गोष्टी कोणत्या शास्त्रकार आपण कीर्तनकारांनी करायच्या नाहीत. इथं होईन तेवढं ते परमार्थच सांगायचा. अशा प्रकारचं मार्ग बोलायला काय म्हणतात?
म्हणे एवढी कायची चिंता, मी भ्रांत झालो आता, सकळ पर्वताची तत्वता नेऊ सर्वता.
हा, हा. मारुतराय म्हणले काय चिंता करायची गरज आहे महाराज? तुम्ही आम्ही संसारी एकच चुकतंय आपलं. आपण तुम्ही आम्ही संसारी लोक चिंता करतो हे की नाही, आणि संत महात्मे चिंतन करतात हे की. हा, आपण चिंतन नाही करीत. काय करावं बाबा म्हणतो, चिंता करत बरं काय बरं काय. नित्य उठून या खावं याची चिंता, श्रीमंत होण्याची चिंता, हा आणि निवडून येण्याची अनेक चिंता बरं काय या ठिकाणी. पण महाराज साधू संत लोकांना चिंता नसती, हा त्याची चिंता पळून गेलेली असती आणि ते चिंतन करतात. म्हणून चिंतन केल्यामुळे भगवान प्राप्त होतो. बुद्धी भगवंताने दिलेले अंगात औषध विरसी आली काय म्हणू लागले?
सुषेण वैद्यरा तेथे ओळखीन औषधी ते.
औषधी हा, हा.
उठवीन स्वमित्रा ते अर्धक्षण लागता.
आपल्यापाशी काय कमी लोक विद्वान आहेत तुम्हाला काय? एक एकापेक्षा बळी रे, एक एकावन्न बळी आहेत. आपण एवढं मेडिकल हॉल जरी उचलून घेऊन गेलं तर आपल्या वानर सैन्यामध्ये एक असा एक वैद्यराज आहे, त्याचं नाव सुषेण आहे आणि तो औषधी बर काय ओळखून आपल्या लक्ष्मीला उठवील अशी मला गॅरंटी आहे म्हणू लागला.
जरी लंब करू येत उद्या वेवीन भास्वत शक्तीवर अद्भुत कार्य समस्त.
भास्वत अरे टायमाचं बंधन आहे माझ्या मारुतरायाला. मारुतराय म्हणे असा जर विचार करीत इथं मी बसलो बरं काय, तर का मला वेळ जास्त नाही, रात्र कमी आणि सोंग हे की नाही महाराज? आपल्या व्यवहारात असंच आहे हो, आयुष्य कमी आहे पण सोंग जास्त आहेत महाराज, हे की नाही? बघा, मुद्दत घडीची आणि हौस पिढीची, हा एका पिढी नाही चार चार पिढ्याची. तसलं इथं नव्हतं महाराज. मारुतराय म्हणले मी इथं थांबायला वेळ नाही, कारण का सूर्योदय जर झाला तर लक्ष्मण जिवंत राहणार नाही, अशा प्रकारची चिंता होती.
पर्वत मांडले सळ आदरिले माझे बळ.
माझे बळ.
औषधी लपविला सकळ.
वा, वा.
मज केवळ गोवावया.
आता ह्या औषधी पर्वतान देखील माझी परिस्थिती बघाव काय. जिथे जावे तिथे कपाळ सरीसे. महाराज, कोण्या गावाला मी कीर्तनाला गेलो की नाही, माणसं नाही बोलले तर लेकरं तरी बोलतील, लेकर नाही बोललं तर अकला कीर्तनामध्ये गाढवं भुकल्याशिवाय राहत नाहीत, गाढव नसेल तर कुत्रे भुकल्याशिवाय. मग लोकाला कशाला दोष द्यायचा आहे? आपल्या कपाळाचा गुण आहे, हे की नाही महाराज? तशा प्रकारे मारुतराव म्हणू लागले, माझ्या कपाळाचा गुण आहे, औषधीने मला बरं काय बुडी दिलेली आहे, मला चकली दिलेली आहे, काय करतो विचार आहे का?
आई विरला रावणाशी गो आदरिले आम्हाशी, उपडोन याच्या कंदाशी.
राग आला महाराज. मऊ मेणावनी आम्ही विष्णुदास आणि कठीण वज्रास भेदो ऐसे. संत महात्म्याला राग येतच नाही. आल्यावर महाराज, देव समोर येणार नाही, तुम्ही आमचं सोडून द्या. आमचे गुरुवर्य मोतीराम महाराज, महाराजांना राग येतच नव्हता. जर आला, हातात छडी जर घेतली महाराज, माणसं कोणी कोणी पुढे येत नव्हती बरं काय. का? कारणामुळे येत होता. का तुमच्या आमच्यासाठी राग यायचा महाराजाला. तसं मारुतीला राग आलेला आहे. ह्याने काय केलं आहे? रावणाच्या बाजूचा झालाय म्हणले, रामाला सहकार्य करीत नाही. आणि जे सत्यकर्माला सहाय्य होत नाही त्याला जिवंत ठेवून काय उपयोग नाही, माझ्या मारुतीराचं म्हणणं आहे.
ऐसा करून विचार.
विचार.
केला रामनामे बुबुकार.
बुबुकार.
कापिनले सुरासुर.
हो.
चराचर.
रात्रीचे 1 वाजत आहे महाराज. बोला राजा रामचंद्र भगवान की, कपिवर्य हनुमान की. मोठ्यानं जय जयकार केला. का? नामाचा चिंतन केल्यानंतर तो आपलं कार्य यशस्वी होत असतो बरं काय. म्हणून संसारामध्ये असो की तरी पण संसारामध्ये रामनाम असो जाओ का, भगवंताच्या नावामध्ये यश येतो आणि आपण बरं काय कार्यातून फार सफल होत असतो. तशा प्रकारचे चिंतन भगवंताचं केलं. काय केलं आहे का?
उच्च गुंडाळले बुडका ते शिखर कवळिले हाते.
बरं.
आंदोळिता पर्वता ते
शेपुटीला महाराज बरं का गुंडाळा केला, त्या पर्वतात बुडाला गुंडाळी आणि हातावर पर्वत घेतला आणि महाराजांनी काय केलेलं आहे? उड्डाण करायला सुरू केलेलं आहे.
करुण्या रामस्मरण वेगी उपडिला गिरी द्रोण दणाणले त्रिभुवन शेष फण.
हो, बळीयाच्या अंकित नामी झालो बळीवंत. महाराज, तुमच्या अंगामध्ये कोण, तुमच्या आमच्या अंगात बळ कोणतं आहे? गरीबावर भायावारी करायच्या. तुमच्या इकडे नाही बरं का महाराज, आमच्या गंगेच्या पलीकडे सांगालो. गरीब जेवढे असतात ना, त्याच्यावर आमच्यासारखे असे भायावारी करतात, हे की नाही? पण तसं नव्हतं. साधूच्या अंगात वैराग्याचं बळ आहे, वैराग्याचं बळ, भावाचं बळ आणि निश्चयाचं बळ. साधूच्या अंगामध्ये हे बळ असतं. ज्ञानोबाच्या अंगात बळ होतं, अंगी ऐसे बळ रेडा बोले, ते समाजी हनुमंताच्या अंगात बळ होतं. आणि बरं काय पर्वत उपटायला सुरुवात केलं, लक लक हलू लागलेलं आहे.
दणाणले पाताळ हडबडले लोकपाळ, वनदैवता खळबळ केला कल्लोळ सकळी.
ऐका. पर्वताला मारुतीनं बरं का उपटायला सुरू केल्याबरोबर महाराज सप्त पाताळ खळबळ करू लागले. हा, दिग्गजांची टाळी बसलेली आहे आणि बाकी समोर काय जे पशु होते ते पळून जाऊ लागलेले आहे.
गेले पळाली वंचरे ती लांगिल गिरी कंदरे, जसे मैसे तरत गरे चौफेरे किलकिलती.
किलकलती. महाराज, ससे मैसे तृष्ण जंगलामध्ये असलेले जे सिंह हत्ती जे होते सगळे डरकाळा टाकून पळायला लागले, बाकी भ्यायला लागले आहेत. आणि पर्वत बरका त्या ठिकाणी डळमळ करू लागलेला आहे, ते शेषापर्यंत बरका त्या ठिकाणी कल्पना दिलेली आहे.
अट्टाहास मदगजाचे आरडाचे व्याघ्राचे सिंहनाद सिंहाचे तेने दचके येमलोक.
येमलोक सिंह बरका करत टाकू लागले आणि हत्ती बरका सिंह किंकर ठोकू लागलेले आहेत. आणि त्याच्यामुळे काय झालं, येम लोकाला दचका बसला बरं का. का आमच्या हनुमंतराने एवढं बरं का रामासाठी कार्य केलेले आहे आणि एवढ्या बरं काय असा हा आवाज दिलेला आहे तर सगळे लोक दचकू लागलेले आहे.
आंधळल्या डोंगरा.